अत्यंत तीन दिवसापासून संबंधित यंत्रणा गोळा करून हा रस्त्याच्या पुलाचे नियोजन आम्हाला करून दिलेलं आहे. आणि आमची संपूर्ण मराठ्याची टीम जी कार्यरत असते ती तीन दिवसापासून अगदी चोवीस घंटे इथं उभा राहून काम करत आहे. आणि त्या त्याचं फलस्वरूप म्हणून हे रस्ते संपूर्ण मुख्य कनेक्टिव्हिटीला नारायणगडच्या जॉईन झालेले आहेत. आणि या येणाऱ्या भक्तासाठी समस्त राजुरी ग्रामस्थ तरुण मंडळ, मराठा मंडळ यांच्या वतीनं या नाश्ता पारीची सोय इथं केलेली आहे. तरी सर्व महाराष्ट्रातील येणाऱ्या तमाम भक्तांना, मनोज दादा जरांगे पाटलाच्या मावळ्यांना अशी विनंती करण्यात येत आहे की आपण राजुरीकडून येऊन नारायणगडाकडे जाताना या ब्रह्मनाथ मार्गे आणि रायमोहा मार्गे येऊन इथं नाश्ता करूनच पुढे जावं. आणि या माध्यमातून समस्त राजुरीकरांच्या वतीनं दसरा मेळाव्याच्या वती दसरा मेळाव्यासाठी सर्वांना माननीय संदीप भैयाच्या वतीनं व समस्त सकल मराठा समाज राजुरी यांच्या वतीनं मी सर्वांना मनापासून हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो.
संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यासारखं प्रामाणिक नेतृत्व एकोणीसशे ऐंशीला सर्वप्रथम स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांनी आपलं प्रथम बलिदान दिलं. याच्यानंतर आपला हा जो लढा सुरू होता, दोन हजार सोळाला ज्यावेळेस कोपर्डी प्रकरण झालं त्यावेळेस मराठा आरक्षणाची धग परत एकदा जाणवून जाणवू लागली. पहिला जो सुरुवातीला गडीवरचा जो पाटील होता तो वाडी वस्तीवर विभागला विभागला गेला. जो शंभर एकरवर होता तो एकर दीड एकरवर आला आणि त्याला कुठेतरी आरक्षणाची गरज निर्माण झाली. पूर्वी तो गावगाडा आपल्या पारावर हाकत होता, न्यायनिवाडा गावातली गावात होत होता आणि अठरा पगड जातींना तो सांभाळून गुण्यागोविंदाने सर्व सण समारंभ असतील गावामध्ये एकोपा तो ठेवत होता. याच्यानंतर कुठेतरी आरक्षणाची दाहकता दोन हजार दहाच्या नंतर निर्माण झाली आणि ही जी आरक्षणाची धग धग आहे, मनोज जरांगे पाटील यांनी साष्टी पिंपळगाव असेल, वडीकळा असेल, अंतरवली सराटी असेल या ठिकाणी उपोषण केलं आणि आपल्या जे हायवे जो होता त्या हायवेवरती तीन ते चार एकर जमीन त्यांनी मराठा समाजासाठी विकली विकलेली होती आणि आपलं कुटुंब त्यांनी उघड्यावर ठेवून एक गरजवंत जो मराठा समाज आहे त्यांच्यासाठी लढण्याचा त्यांनी प्रण केला. या ठिकाणी आपल्याला ज्ञानेश्वर बहिर या गावचे सन्माननीय ग्रामपंचायत सदस्य आहे. तुम्ही काय नियोजन केलं होतं या खिचडी संदर्भामध्ये?
येणाऱ्या लोकांसाठी अं, नाश्त्याची सोय.
किती किलो होतो खिचडी?
एक अं, अकरा बारा क्विंटल आहे जवळजवळ.
बारा क्विंटल.
बारा क्विंटल. रामचंद्र नाना बहिर आहेत, काय सांगताल, काय काय नियोजन केलेलं होतं?
ही येणाऱ्या भाविकाची सेवा करणे हेच आमचं काम आहे. आज आम्ही गडावर येणार नाहीत, जे गाड्या आहेत समजा बाहेरून येणारे लोक
हा हा
पार्किंग व्यवस्था,
आहेत त्यांना पार्किंगची व्यवस्था करणे, पुन्हा
हा हा
जेवणाची व्यवस्था.
जेवणाची व्यवस्था करणे, कुणाला काय अडचण असेल, कुणाची गाडी खराब झाली ते दुरुस्त करून देणे, हे आम्ही काम करणार राजुरीतले सर. मराठा बांधव बहिर कंपनी नाही, पूर्ण पूर्ण मराठा समाजात
गावातली सर्व बहिर कंपनी या मनोज जरांगे पाटलामुळे एकत्र आली. पहिली थोडीशी राजकीय थोडीशी विभागली गेलेली होती. तुमच्या गावामध्ये किती सापडले प्र, प्रमाणपत्र?
पूर्ण पंच्याण्णव टक्के.
आता साधारणतः संपूर्ण पंच्याण्णव टक्के पाटलाच्या रूपानं आणि जे पा पाटलांनी जे जे नियम अधोरेखित केले त्या नियमान्वये संपूर्ण समाज हा आता कुणबी स समाजामध्ये आलेला आहे आणि जे दोन टक्के तीन टक्के लोक राहिले आहेत तेही आठ एक दिवसामध्ये येणार आहेत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जरांगे पाटलासारखा नेता आता आणि विश्वासार्ह होणार नाही म्हणून संपूर्ण मराठा समाजाने अत्यंत प्राणपणाची लढाई लढून जरांगे पाटलाच्या पाठीमागं हा लढा उभा केला आणि त्यांच्याच रूपानं आपल्याला हे आरक्षण मिळालं. म्हणून सर्व मराठा समाजाच्या वतीनं माननीय मनोजदादा पाटलांचे मनापासून, अगदी मनापासून मी आभार मानतो, ऋण मानतो आणि त्यांना उदंड आयुष्य लाभो नारायणगडाच्या आशीर्वादानं अशी प्रार्थना करतो.
बघा बांधवांनो, गेल्या वर्षी दसरा मेळावा झाला होता. गेल्या वर्षी चांगलं एकदम वातावरण होतं. यावेळेस काय झालं, थोडासा ओला दुष्काळ पा पाऊस पडल्यामुळे थोडासा बळीराजा हा संकटात सापडलेला आहे. तरी पण राजुरीकरांच्या वतीने आणि राजुरी परिसरातील जी गावे आहेत त्या गावांच्या वतीने चांगल्या प्रकारचे उत्तम अशा प्रकारचं नियोजन दसरा मेळाव्यासाठी करण्यात आलेलं आहे. अजून कोणी बोलणार आहे काय? बोला. काय नाव तुमचं?
गणेश हांडील, राहणार ढगेवाडी, तालुका धारूर येथून आम्ही आलेलो आहोत.
ढगेवाडी, धारूर तालुक्यात, बीड जिल्ह्यातील धारूर तालुक्यातून हे ढगेवाडीतून आलेले बांधव आहेत.
हा,
किती जण आला तुम्ही?
आम्ही जवळजवळ एक पन्नास ते साठ लोक आलेलो आहेत. चार गाड्या आहेत आमच्या ढगेवाडीकरांच्या.
चार गाड्या आहेत. हैदराबाद गॅजेट लागल्यानंतर
संपूर्ण गाव निघलेलं आहे आमचं. पंच्याण्णव टक्के नाही, शंभर टक्के निघले आमचं.
त्याच्या अगोदर
एकही माणूस राहिलेला नाही.
शंभर टक्के.
आणि गावात पूर्ण मराठा आहे.
हे आमच्या आपल्या जरांगे पाटलाचे उपकार आहेत हे म्हणायचे.
बरोबर. हे बांधव आपण बघू शकता ढगेवाडी या धारूर तालुका, बीड जिल्ह्यातला जो ऐतिहासिक तालुका आहे, तिथे जिथे किल्ले धारूर आहे या ठिकाणून आलेले हे बांधव आहे. किती वय मामा तुमचं?
आमचं पन्नास.
पन्नास वय का? काय वाटतं या वयामध्ये?
काय नाही, चांगलं वाटतंय ते असं.
किती जमीन होती तुम्हाला अगोदर?
हा, जमीन अं, पाच एकर आहे.
जमीन किती होती? पाच एकर. किती मुलं आहेत? दोन. अडीच अडीच एकर झाली.
अडीच एक अडीच एकर आली आहे, म्हणूनच आलोत ना.
आरक्षणाची गरज आहे का नाही? जुन्या काळात किती पाटलं होती तुमच्या गावात?
आमच्या गावात, जुन्या गावात मग पाटलं होते, पण आता पाटलं राहिलं नाही, काय नाही आता काय शेती गेली.
हा, पाटील की गेली?
हा, पाटलंच. हा, दोन दोन एकर, दीड दीड एकरवर आलो, त्याच्यामुळं.
आरक्षणाची गरज आहे.
हा आहे. आम्ही ढगेवाडीहून आलो. हा, हे चांगलं.
या ठिकाणी काय नाव तुमचं?
अशोक अंडील. आम्ही पण ढगेवाडी, तालुका धारूर, जिल्हा बीड या ठिकाणाहून आलो.
अशोक कांडील. काय वाटतं एकंदर आपला जो आरक्षणाचा प्रवास होता पंचेचाळीस वर्षाचा, एकंदर काय आहे तुमचं मत आहे?
फक्त आणि फक्त आपल्या पाटलांमुळे सक्सेस झालाय आणि पाटीलच हे सगळं करू शकतात, कारण की मॅनेज होणारे नाहीत.
बरोबर आहे,
लय आणखी आपल्या समाजासाठी नेते लढले, पण ते काही काळात पुरतेच लढले आणि पुन्हा मॅनेज झाले. पाटलाचं तसं नाही, मॅनेज होण्याचा विषयच नाही.
हा, हो हो, पाटील राजकारणी नाही, सगळ्या सगळ्याला धरून.
त्याच्यामुळे म्हातारे माणसं सुद्धा जरांगे पाटील म्हणते तेच म्हणूनच येतात.
बरोबर आहे.
हा, आणि म्हणजे म्हातारे माणसं येतात ह्याचं कारण काय की विश्वास सगळ्याचा पाटलावर बसलेला आहे.
हा हा,
आणि ते म्हणतील तेच त्यांच्या हाकेला हो- त्यांनी हाक दिली की इकडून समाजातून ओ म्हणून प्रतिकार आलाच म्हणून समजा.
बरोबर.
बाकी विषय काय नाही. आणि शंभर टक्के गाव कुणबीमध्ये निघलेलं काय नाही. हे सगळे उपकार जे आहेत ते जरांगे पाटलांचेच आहेत आमच्यावर, आपल्या समाजावरच म्हणा थोडक्यात, आमच्यावरच एकटेवर नाही.
बरोबर.
हम्म.
गावात ओनली वन मराठा समाज आहे, दुसरी जात नाही आमच्या गावात. ओनली वन मराठा समाज गावामध्ये.
बरं बरोबर चालेल. सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन अ, गावगाडा हाकलणारा हा मराठा समाज आज अ, आरक्षणामुळे प्रत्येक गावामध्ये एक आलेला आहे. जगता टी व्ही. धन्यवाद.